मन नदीच्या पुलावरून पाणी, शेगाव अकोट राज्य महामार्ग वाहतुकीसाठी बंद. बुलडाणा जिल्हा आणि अकोला जिल्ह्याला जोडणाऱ्या शेगावजवळील मन नदीवरील पुलावरून आज सकाळी 9 वाजल्यापासून पाणी वाहत असल्यानं शेगाव अकोट हा राज्य महामार्ग वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. मागील 8 दिवसापासून परिसरामध्ये पावसानं दडी मारली होती. दरम्यान आज सकाळपासून या भागामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं नदी नाले एक झाले. शिवाय मन नदीवर पूर आल्यानं अनेक पुलावरून पाणी जात आहे. शेगाव लोहारा दरम्यान असलेल्या पुलावरून पाणी जात असल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झालेली आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
आणि त्या अनुषंगाने हे भान ठेवून या ठिकाणी नवीन पुलाचं जे काम चालू आहे त्या पुलाच्या कामाला जवळपास 4 वर्ष झाले आहेत, तरी पण ते काम अजून अर्धवट आहे. आणि या अर्धवट कामामुळे जो ब्रिटिशकालीन पूल आहे तो खचलेला आहे. तो त्याहून जर वाहने ट्रॉफिक तो हलतो. त्यामुळे हा जो रोड आहे हा जवळपास 4 जिल्ह्यांना जोडणारा रोड आहे. यावर सतत शेतकऱ्यांची, विद्यार्थ्यांची आणि सामान्य माणसांची ये जा असते आणि अशा प्रसंगी जर पाणी आलं तर या पुलावर मोठा अपघात होऊ शकतो. म्हणून शासनाने आता तरी या बाबीकडे लक्ष देऊन त्वरित हा पूल चालू करावा अशी गावकऱ्यांची रास्त मागणी.